बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज देऊन शेतकऱ्यांचा पाडवा हा गोड केलेला आहे. बघा, आता इथे काय सांगितले आहे बघा, त्यांनी ट्विट केलं आहे आणि म्हणलं आहे की नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहाव्या हप्त्याचे 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना थेट लाभ हस्तांतरण. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याअंतर्गत उद्यापासून 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार आहे. या अंतर्गत 2169 कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व DBT संलग्न बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी घेतलेल्या या महत्त्वपूर्ण निर्णयासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे मनपूर्वक आभार. बघा, हा उद्या म्हणजेच पाडव्याच्या उद्या किंवा परत पाडव्याच्या दिवशी म्हणजे 2-3 दिवसामध्ये संपूर्ण शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये हा हप्ता जमा होणार आहे. आणि हा हप्ता सध्या 2000 जमा होणार आहे. पुढील हप्ता 3000 होऊ शकतो, कारण त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तशी घोषणा केलेली आहे की आम्ही 3000 रुपये देणार आहोत. मात्र त्यासाठी मंत्रिमंडळाचा पूर्ण विचार घ्यावा लागतो आणि तसा शासन आदेश जारी करावा लागतो. तसा शासन आदेश जारी झाल्यानंतर आपण त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवू. तोपर्यंत ही तुमच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी होती. आता 2000 रुपये लगेच उद्या किंवा परवा तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तसेच सरकारी योजनांसाठी माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तसेच तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.